शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या वाढत असून त्यांना रेबीजची लागण होण्याची शक्यता आहे. याचा मानवी आरोग्यालाही धोका संभवतो. पॉजतर्फे दरवर्षी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून रेबीज लसीकरण मोहीम हाती घेतली जाते. ठाणे शहरासह उपनगरात भटक्या कुत्र्यांचे प्रमाण वाढले आहे. रेबीज झालेला कुत्रा माणसाला चावल्यास त्याचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे शहरी कुत्र्यांना अँटी रेबीज लस देण्याचा उपक्रम पॉजने मागील 21 वर्षांपासून सुरू केला. विविध पालिकांकडून कुत्र्यांचे निर्बीजीकरण केले जाते, त्याचवेळी त्यांचे लसीकरण करण्यात येते. मात्र भटक्या कुत्र्यांचे लसीकरणच होत नसल्याने त्यांच्यासह परिसरातील सर्वसामान्यांच्या जीवालाही धोका निर्माण होतो. त्यामुळेच ही विशेष रेबीज विरोधी मोहीम हाती घेण्यात येत असल्याचे संस्थेतर्फे सांगण्यात आले. रविवारी 26 मेला कल्याण रेल्वे स्थानक आणि परिसरमधील सुमारे 31 भटक्या श्वानांना रेबीज प्रतिबंधक लस टोचण्यात आली. ही मोहीम रात्री राबवण्यात येते, त्यासाठी दोन कारणे आहेत. एक म्हणजे रात्री प्लॅटफॉर्म रिकामे असतात व राहणारे श्वान दिसून लसीकरण सोपे जाते आणि दुसरे, दिवसा जास्त तापमानात श्वान लपून बसतात किंवा शेडमध्ये आसरा घेतात. अशावेळी त्यांना शोधणे मुश्किल असते. पुढील टप्प्यामध्ये उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर, दिवा, मुंब्रा, कळवा आणि ठाणे येथेही ही मोहीम राबवण्यात येईल, असे पॉजचे स्वयंसेवक प्रशांत बुन्नावार यांनी सांगितले. रेल्वे स्थानक परिसरातील भटक्या कुत्र्यांचे प्रमाण वाढले आहे. यावर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून पॉजतर्फे यांचे लसीकरण येत्या आठवड्यात केले जाणार आहे. दरम्यान डोंबिवली, कोपर, ठाकुर्ली आणि आता कल्याण रेल्वे स्थानक परिसरातील भटक्या कुत्र्यांचे लसीकरण केल्याची माहिती संस्थेचे संस्थापक निलेश भनगे यांनी दिली. रस्त्यावरील भटक्या कुत्र्यांसह इतर प्राण्यांना रेबीजसारख्या आजारांची लागण होते. यासाठी Plant and Animal Welfare Society पॉजने लसीकरण मोहीम हाती घेतली आहे. पॉज संस्थेचे तीन स्वयंसेवक ऋषिकेश सुरसे, रीमा देशपांडे, बालाजी हरिहरन, पियुष हाटले आणि पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या साथीने विशेष लसीकरण मोहीम राबवली गेली. गेल्या 11 वर्षे ही मोहीम पॉज अखंडरित्या राबवत आहे आणि त्यामुळेच कल्याण डोंबिवलीमध्ये आतापर्यंत एकही रेबीजमुळे मानव मृत्यूची नोंद नाही, असे निलेश भनगे यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.